पाणी आडवा पाणी जिरवा संकल्पनेतून बाप्पाच्या देखाव्यात समाज प्रबोधन. भिवंडी तालुक्यात बाप्पाचं आगमन मोठ्या धूमधडाक्यात, ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत झालं असून सार्वजनिक मंडळासह घरगुती गणपतीसुद्धा सामाजिक जनजागृती संदेश देखाव्याच्या माध्यमातून सादर करत आहेत. त्या अनुषंगाने भिवंडी तालुक्यातील मानकोली दापोडे येथील सिमरन विनोद पाटील यांनी पाण्याचे महत्त्व आणि पाण्याची विनाकारण नासाडी, पाण्याचा योग्य तो वापर, पाणी हे जीवन आहे या संकल्पनेतून त्यांच्या निवासस्थानी 10 दिवसांसाठी विराजलेल्या बाप्पाच्या देखावा सादर केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सिमरन विनोद पाटील. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही पाण्याचा विषय मांडलेला आहे. पाणी वाचवा, पाणी जिरवा हेच आमचा उद्देश आहे की पाण्याचा आपण कसं वेस्ट करतो, पाणी कसा वेस्ट होतो, त्याच्यावर हे आमचा उद्देश आहे. ब्रश करताना, भांडी घासताना पाणी कसा आपला वेस्ट होतो, त्याच्यावर आपला हा विषय आहे.